बंदी झुगारून बीडमध्ये बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. बीडच्या इमामपूर गावामध्ये बैलगाडा शर्यत आयोजित केली होती. या शर्यतीमध्ये पंचवीसहून अधिक बैलगाड्यांचा सहभाग होता. सत्ताधारी आणि विरोधकांचाच बैलगाडी शर्यतीमध्ये सहभाग दिसला. बैलगाडी शर्यतीला राज्यात बंदी आहे, मात्र बीडमध्ये या बंदीला झुगारून भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं. तालुक्याच्या इमामपूर गावामध्ये ही बैलगाडा शर्यत भरवली होती. बैलगाडा शर्यतीमध्ये पंचवीसहून जास्त जणांनी सहभाग घेतला होता. धक्कादायक बाब म्हणजे सत्ताधारी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी या बैलगाडा शर्यतीचं उद्घाटन केलं, तर भाजप जिल्हाध्यक्षांनी शर्यतीत सहभागी होऊन प्रोत्साहन बक्षीस दिलं. चोवीस तासवर या बैलगाडा शर्यतीची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही बघताय. इमामपूर गावामध्ये या बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. पंचवीसहून अधिक जणांनी यात सहभाग घेतला होता. खरं तर राज्यामध्ये बैलगाडा शर्यतीला बंदी आहे, मात्र असं असतानाही सत्ताधाऱ्यांनीच या बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं.
ओबीसी आरक्षणाच्या सुधारित अध्यादेशावर अखेर राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सही केली आहे. आता सही करून राज्यपालांनी फाईल मुख्य सचिवांकडे पाठवली, त्यामुळे ओबीसी आरक्षणाचा मार्ग मोकळा झालाय. जोवर ओबीसी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत निवडणुका होणार नाहीत अशी भूमिका महाविकास आघाडी सरकारनं घेतल्यानं ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चर्चेमध्ये आला आणि त्यानंतर राज्य सरकारनं आरक्षणाबाबत अध्यादेश जारी केला. पाच ऑक्टोबरला होणाऱ्या सहा जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचं वेळापत्रक बदलण्याबाबत राज्य सरकारनं निवडणूक आयोगाकडे विनंती केली आहे. राज्यपालांनी ओबीसी आरक्षणाच्या अध्यादेशावर स्वाक्षरी केल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसी आरक्षण लागू होण्याचा मार्ग मोकळा झाला. येत्या चार ते पाच दिवसात मुंबई, ठाणे, रत्नागिरीसह मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्याचाच प्रभाव म्हणून संपूर्ण राज्यभरात काही ठिकाणी गडगडाटासह मुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. दरम्यान आज हवामान खात्यानं मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. औरंगाबादच्या कन्नड तालुक्यातील पिशोरमध्ये अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. गुरुवारी मुसळधार पाऊस झाला आणि पाणी साचायला सुरुवात झाली. गावातील रस्त्यांना अक्षरशः नदीचं स्वरूप आलं होतं, तर अंजना पळशी धरण सुद्धा पूर्ण भरलंय, त्याचं सुद्धा पाणी गावामध्ये घुसलंय. त्यामुळे पाऊस सुद्धा आता नागरिकांचा मोठे हाल करतोय असंच म्हणावं लागेल. beed जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचं थैमान पाहायला मिळालंय. काल रात्री beed जिल्ह्यातील अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि या पावसामुळे सरस्वती नदीला पूर आलाय. माजलगाव तालुक्यातील उमरी या गावामध्ये पुराचं पाणी शिरलंय. पुरामुळे उमरी आणि देवळा या दोन्ही गावांचा संपर्क तुटलाय.
जालन्याच्या परतूर तालुक्यातल्या सृष्टीमध्ये नदीच्या पुलावरून बस उलटली. पुराच्या पाण्यातून ही बस जात असताना हा सगळा प्रकार घडला. या बसमध्ये बावीस प्रवासी होते. सध्या सगळेजण सुखरूप आहेत, त्यांना वाचवण्यात यश आलंय. पुराच्या पाण्यात एसटी उलटताच सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकला होता. मात्र आता सगळे प्रवासी सुखरूप आहेत. कसुरा नदीच्या पुलावर ही घटना घडली. जालन्यातून आणखी एक धक्कादायक बातमी म्हणजे सृष्टीमध्येच काल संध्याकाळी एक बाईक स्वार सुद्धा पुराच्या पाण्यात वाहून गेला होता. मात्र तो पोहत सुखरूपपणे बाहेर आला. पण परतूरमधल्या जीवघेण्या स्पॉटवरून सांभाळून प्रवास करायला हवा हे मात्र नक्की, कारण पुराच्या पाण्यात गाडी घालण्याचं धाडस करणं हे अयोग्य ठरेल, हे सतत घडणाऱ्या या घटनांवरून दिसून येत आहे.